जय भीम मित्रांनो, जय भीम, सत श्री अकाल, अस्सलाम वालेकुम, नमस्कार सर्व मित्रांना. तुमचा पुन्हा एकदा भास्कर सुमनजीच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत. माझ्यासोबत बसलेले आहेत माननीय मेन चीफ एडिटर मिस्टर भास्कर सुमनजी आणि त्यांच्यासोबत आणि आमच्यासोबत बसलेले आहेत प्रेमचंद सोनटक्के, वाडी शहर उपाध्यक्ष भीमसेना आणि मी वाडी शहर अध्यक्ष भीमसेना. मागील एक ते दोन महिन्यापासून भास्कर सुमनजी ज्या गोष्टीसाठी श्रम करत आहे व मेहनत करत आहे, ठीक आहे, तर ती गोष्ट म्हणजे अशी आहे की आज त्यांच्या त्यांनी जी लिहिलेली ही जी पुस्तक आहे, म्हणजे ही जी बुक आहे भास्कर सुमनजी म्हणून तुम्ही बघू शकता सर्व मित्र, धम्मदीक्षा सोहळ्याची ही बुक आहे.
धम्मदीक्षा सोहळा.
येणाऱ्या दसऱ्याच्या निमित्त याला आपण लॉन्च करणार आहोत आणि याच्यामध्ये जेवढेही तुम्हाला जे गुणधर्म सांगितले गेलेले आहे की या पुस्तकामध्ये जे पण काही आता काही काही शब्द असे लिहिलेले आहे, मी तुम्हाला पूर्ण पुस्तक तर वाचून नाही सांगू शकत, परंतु याच्यामध्ये एवढे अपडेटेड पॉईंट लिहिलेले आहे की तुमच्या समाजाबद्दल, तुमच्या धर्माबद्दल आणि तुम्ही कुठे काय करता, ठीक आहे, आणि तुमचा जीवनाचा ध्येय कसा असायला पाहिजे, तुम्ही कोणत्या प्रकारे जगले पाहिजे, याच्यामधले मी तुम्हाला थोडीफार <clears throat> main main point सांगतो. त्याच्यामधला पहिला पॉईंट आहे प्राचीन भारतातील विषमता, ठीक आहे, डिस्पॅरिटी इन एन्शियंट इंडिया. याच्याबद्दल त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मूल्यांकन केलं गेलं आहे त्याचं आणि त्याला चांगलं क्लॅरिफाय केलं गेलं आहे की तुम्ही याच्यामध्ये हे वाचून तुम्हाला समजून येणार की खरंच आपल्या भारताची स्थिती काय आहे, की सध्या काय कंडिशन आहे, ठीक आहे. दुसरं जे लिहिलं आहे ब्राह्मण आणि ब्राह्म ब्राह्मणेतर यांच्यातील उग्र संघर्ष, म्हणजे हा जो कम्युनिटी जो विवाद चालू आहे मागील एकोणीसशे वीस पासून जो आपल्यावरती जे हे जे चालू आहे यांची न्याय प्रक्रिया आपल्यावरती की ह्या तरीकेने आपल्याला ते हँडल करत आहेत किंवा ते आपल्याला मनुस्मृतीच्या माध्यमातून आपल्यासोबत ते छळ करत आहे, आहे ना, तर त्या छळामध्ये कसं याचं व्याख्यान केलं गे केलं गेलं या पुस्तकामध्ये, त्याचं चांगल्या प्रकारे इथे त्याला स्वरूप दिलं आहे. तिसरं जे आहे लोकशाहीचे प्रथम प्रवर्तक भगवान बुद्ध, म्हणजे तुम्ही धम्माच्या मार्गाने जेव्हा चालाल तर तुम्हाला तथागत गौतम बुद्धांनी भारतामध्ये त्यांचं काय योगदान आहे व त्यांनी ह्या भारतासाठी काय केलेलं आहे, है ना, त्यांच्या अठ्ठेचाळीस लिपी लिहिलेल्या आहे याच्यामध्ये. तुम्ही यांना वाचून तुम्हाला याचं पूर्णपणे मार्गदर्शन मिळणार आणि समाजामध्ये काय काय गोष्टी होत आहे ह्या तुम्हाला पूर्ण माहिती पडणार, ठीक आहे. आणि अगोदर काय होतं, इसवी सन पास्टमध्ये तुम्ही जाल तर कशा तरीक्यानं लोकांशी व्यवहार होत होता हे सर्व लोकशाहीचे प्रथम प्रवर्तक भगवान बुद्ध याच्यामध्ये लिहिलं गेलं.
चौथा स्तंभ दिलेला आहे याच्यामध्ये प्राचीन भारतात स्त्रियांची स्थिती. हा सर्वात मूल्यांकन आणि खूपच म्हणजे विचार करण्याला एक पॉईंट आहे की स्त्रियांची काय अवस्था होती त्यावेळेस, है ना. आणि परस्पर तर आमच्या समाजाच्या स्त्रियांची काय अवस्था होता, मुलींची, स्त्रियांची, आणि जे आमचे लोक आहेत तो पुऱ्या जगाला माहिती आहे की जगामध्ये कोणत्या पद्धतीने आमच्या स्त्रियांसोबत व्यवहार केला गेला आहे. जगामध्ये ह्या जगातल्या लोकांनी बघितलं आहे की भारतामध्ये या अशा टाईपचे जे हे जे कृत्य किंवा हे जे घृणा होत आहे याच्यामध्ये कोणाचा हात आहे, ते हे तुम्हाला याच्यात वाचण्यात भेटेल, वाचण्याला भेटेल. ठीक आहे. पाचवा जो आहे एक मूल्यांकन त्यांचं म्हणता येईल की महात्मा फुले मानवतेच्या पुष्पांनी दडवलेली भूमी. तर महात्मा फुलेंनी जे म्हणता येईल की बाबासाहेबांच्या अगोदर त्यांनी जे आपल्या समाजातील अस्पृश्य लोक होते किंवा अदरचे जे लोक होते त्यांच्यासाठी जे महात्मा फुलेने ते ॲक्च्युअलमध्ये बॅकवर्ड क्लासमधून येत होते, ओबीसी मध्ये होते ते. ओबीसी मधून त्यांनी आपल्या लोकांना एवढं संरक्षण दिलं, मदत केली. आणि आई ज्योतिबा फुले यांनी आपल्याला आपल्या बहिणीला आणि मुलींना मदत केली. ठीक आहे, त्यांना शिकवलं, त्यांना समाजामध्ये जगण्याचा अधिकार दिला. हे महात्मा ज्योतिबा फुलेच्या याच्यातनी खूप मोठे योगदान आहे. सहावं तुम्हाला मी सांगतो की शाहू महाराजांचे कार्य व योगदान, याच्यामध्ये ते तुम्हाला पूर्ण एन्शियंटमध्ये सर्व माहिती पडेल की शाहू महाराजांनी काय केलेलं आहे. म्हणजे हे यांची एक अशी जी हे होते ना, म्हणजे एक मेंटॅलिटी म्हणता येईल त्याला, की ह्या लोकांनी बहुजनांसाठी खूप काही केलेलं आहे. तरी पण आज आपले बहुजन ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. मोबाईलची रील बघणं, यूट्यूब बघणं, इन्स्टा बघणं याच्यामध्ये वेळ घालवतात. पण सर्वात मोठा इन्स्टा आणि सर्वात मोठी रील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाजाबद्दल आतापर्यंत भरपूर लोकांना माहिती नाही. तर मी तुम्हाला एकदा तरी एक माझ्याकडनं एक माझं एक रेफर करतो की तुम्ही एकदा या पुस्तकाला तुम्ही परचेस करा आणि तुम्हाला जीवन जगण्यामध्ये किती मार्ग मिळतील आणि कशा पद्धतीने मिळतील या पुस्तकामध्ये त्याचं विमोचन केलं गेलं आहे. सातवं तुम्हाला मी सांगतो की प्रखर राष्ट्रप्रेमी उद्दंड राष्ट्रभक्त याच्याबद्दल याच्यामध्ये व्याख्यान केलं गेलं आहे. या व्याख्यानची अशी म्हणजे ह्या म्हणजे अशा तरीक्याने केलं आहे व्याख्यान की तुम्ही वाचाल तर तुम्हाला कळेल की नाही रिअलमध्ये या व्याख्यानामध्ये खूप खूप ऊर्जा आहे. ठीक आहे. आणि आठवा आहे विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी बाबासाहेबांची भाषणे. आता तुम्ही तर ॲक्च्युअलमध्ये बाबासाहेबांना बघितलंच नाही आतापर्यंत, तुम्ही नाही बघितलं, मी नाही, कोणीच नाही बघितलं, पण त्यांचे जे मूल रूप जे त्यांनी याच्यात दिलेले आहे त्यांचा अभ्यास करून भास्कर सुमनजींनी याच्यात प्रस्थापित केले आहे. ठीक आहे. नववं आहे भारतात बौद्ध धर्माचे पुन्हा अंकुरण. भारतामध्ये बौद्ध धर्माला कोणत्या प्रकारे अंकुरित केलं गेलं आहे, त्यांना कसं वाढवण्यात गेलं आहे, ह्या सर्व गोष्टी याच्यात व्याख्यान केलं गेलं आहे. ठीक आहे. चौ दहावं आहे संविधान एक अप्रतिम कलाकृती. That's right. हे तर जबरदस्त आहे, हे तर दुनिया मानते या गोष्टीला की भारताच्या संविधानासारखा संविधान आतापर्यंत या जगामध्ये कुठे आहे नाही आणि असा बनणार पण नाही. जो एकदा बनला तर देशामध्ये आमच्यामध्ये जे जेवढे आम्ही जे कम्युनिटी राहतो, म्हणजे हा भारत असा एक देश आहे पुऱ्या जगामध्ये की हा धर्मनिरपेक्ष आहे. इथे तुम्ही कोणत्या परप्रांतामध्ये चालले जा, तुम्हाला तिथे भेदभाव दिसतील, हे दिसणार, ते ब्लॅक अँड व्हाईटचं तिथे तुम्हाला धडक मोर्चा दिसेल, पण भारतामध्ये आतापर्यंत अशी काही विषमता आली नाही आहे. ठीक आहे. हे कोण लागू करते? संविधान लागू करते या गोष्टीला. म्हणून संविधानाच्या बद्दल इथे लिहिलेलं आहे. लोकशाहीचे विचार वैभव लोकशाहीमध्ये तुम्ही तुमचे विचार मांडू शकता, तुम्ही तुमचा हा फंडामेंटल राईट्स आहे, तुम्ही बोलू शकता, तुम्ही आपले प्रश्न विचारू शकता, खूप काही करू शकता. ठीक आहे, असे भरपूरसे मुद्दे दिलेले आहे. आणि मग हा बारावा जो मुद्दा आहे तुम्ही याला लक्ष करा, उत्क्रांतीतून क्रांतीकडे, म्हणजे उत्क्रांतीतून क्रांतीकडे आम्ही गेलो आहे तर याच्यामध्ये कोणाचं योगदान आहे आणि किती माध्यमातून यांनी योगदान केलेलं आहे आमच्या समाजासाठी, भरपूर भारताच्या लोकांसाठी, हे सर्व लोकांसाठी लिहिलेली पुस्तक आहे. याच्यामध्ये कम्युनिटीचा कोणी तुम्ही स्टॅम्प लावू नका आणि कम्युनिटीच्या माध्यमातून तुम्ही याला करू नका, कारण की आम्हाला स्वतः भास्कर सुमनजींनी फोन केला की आनंद वानखेडेजी तुम्ही या, प्रेमचंद सोनटक्केजी तुम्ही या, माझ्यासोबत सनी गवे जे आपले आता व्हिडिओ काढत आहेत. ठीक आहे, आम्ही समाजाशी तर जुडलेलो आहोत, परंतु आम्ही भारताच्या लोकांशी जास्त जुडलेलो आहोत, कारण की आमचा आमचा संविधान आम्हाला म्हणतो की सर्व धर्म समभाव. तर तुम्ही ह्या पुस्तकातून तुम्हाला याच्या समाजाशी काही घेणं देणं नाही, याच्यामध्ये तुम्हाला जीवन जगण्यामध्ये ते माहिती मिळणार आहे किंवा तुम्हाला ह्या जीवन जगण्याची ज्या माहितीमध्ये तुम्ही जे जगणार आहात याच्यावर तुम्हाला खूप बेनिफिट भेटेल. ठीक आहे, आणि तुम्हाला समजा याच्यामध्ये काही अनुदान करायचं आहे तुमच्याकडनं, कारण की ते मला तर असं वाटते की त्यांची एवढी फायनान्शियली ते स्ट्रॉंग नाही आहे सध्या, पण तरी ते आपल्या क्षमतेच्या वरती ते काम कार्य करत आहे आणि त्यांनी टोटली बल्कमध्ये ह्या बुक्स छापलेले आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही याला थोडंफार स्पॉन्सर करणार, तुम्ही मदत करणार तर तुमचं नाव याच्यात हायलाईट करू आपण. ठीक आहे, तुम्ही एकदा तुमच्या एक स्वतःच्या आत्मिक मनाने विचार करा आणि तुम्ही या पुस्तकासाठी तुमच्याकडनं जे पण काही डोनेशन होत असेल थोडंफार तर आपण त्याला पब्लिकेशनमध्ये त्याला लिस्टेड करू, तर तुमचं नाव टाकू, त्याला समोर करू. तर मी तर आनंद वानखेडे आहे, हे प्रेमचंद सोनटक्के आहे, भास्कर सुमनजी आहे. माझे शब्द एवढेच होते, फक्त कृपया करून तुम्ही हे माझ्या व्हिडिओला चांगली जास्तीत जास्त शेअर करा आणि याच्याकडे लक्ष द्या. दोन मिनिटं आता भास्कर सुमनजी आपले दोन शब्द बोलतील, त्यांच्याकडे आपण लक्ष देऊया.
मित्रांनो, जय भीम. आताच आनंद वानखेडे यांनी धम्मदीक्षा सोहळा या पुस्तकाबद्दल आपल्याला सविस्तर असं सांगितलेलं आहे. या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूर येथे बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती, दिली होती, घेतली होती आणि लाखो लोकांना दीक्षा दिली. त्याचा संपूर्ण आढावा या पुस्तकामध्ये घेतलेला आहे. एवढेच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरील लोकशाही म्हणजे कुठे कुठे लोकशाहीचा उगम झाला, प्रथमतः कुठे झाला आणि ती कशी संपूर्ण जगात पसरली आणि त्यानंतर संपूर्ण जगामध्ये लोकशाहीचा उदो उदो झाला, डेमोक्रेटिक कंट्री झाल्या आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरील संविधान कोणत्या कोणत्या देशामध्ये संविधान हे लिहिल्या गेलेलं आहे आणि कुठे जास्त प्रस्थापित झालेलं आहे त्याचा संपूर्ण आढावा आणि भारताचे संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे
प्रस्ताव. हम्म हम्म
दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस त्यांनी परिश्रम करून, अत्यंत कठोर परिश्रम करून जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाबद्दलची सविस्तर माहिती या पुस्तकामध्ये आपल्याला मिळेल. अत्यंत प्रेरणा देणारे पुस्तक आहे आणि मला म्हणजे आपल्याला विनंती आहे की आपण या पुस्तकाला आर्थिक सहयोग देऊन आम-, आम्हाला मदत करावी. जे कोणी आर्थिक सहयोग देतील त्यांचे नाव पुस्तकामध्ये प्रकाशित करण्यात येतील. तरी आपल्याला रिक्वेस्ट आहे की आपण याकडे लक्ष द्यावं. धन्यवाद.
दोन मिनिटं. खूप छान बोलले भास्करजी. कृपया करून तुम्ही यांच्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि माझं तर असं मत आहे की आम्ही जे एवढी वेळ प्रत्येक ठिकाणी घालवतो आहे, प्रत्येक ठिकाणी आम्ही आपला वेळ व्यर्थ करतो, त्याने आम्हाला काही मोबदला भेटणार नाही. पण तुम्ही या पुस्तकाला वाचून तुमच्या येणाऱ्या पिढीला तुम्ही मार्गदर्शन, गायडन्स करू शकता. कारण की याच्यामध्ये जीवन जगण्याची भर भरपूरशी असे गुण लिहिलेले आहे की ते तुमच्या कामात येतील. दोन शब्द प्रेमचंद सोनटक्केजी बोलतील, त्यांच्याकडे पण आपण लक्ष देऊया.
सर्वांना जय भीम. इतकंच मी बोलतो.
चला ठीक आहे, thank you.